नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त खव्याचे गुलाबजाम. तर त्यासाठी इथं साहित्य घेतलंय बघा आपण. एक वाटी इथं आपण असा छान मस्त ताजा खवा घेतलेला आहे. एक वाटी इथं मैदा घेतलेला आहे. एक मोठी वाटी भरून आपण खव्याच्याही डबल ही वाटी ती साखर घेतलेली आपण पाकासाठी. आपल्याला इथं पाणी लागणार आहे, तेल लागणार आहे, वेलच्या घेतल्यात आपण आणि इथं आपण बेकिंग पावडर घेतलेली आहे पाव चमचा. मिक्सरचं भांडे घेतलेले. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा खवा टाकूया आता. पहिल्यांदा आपण साधारण इथं हे छोटे तीन चमचे भरून मी मैदा टाकलेला आहे आणि आता हे मिक्सरला फिरून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही मैदा आणि खवा मस्त आपण इथं मिक्स असं मिक्सरवर काढून घेतलेले आहे. ह्यामध्ये आपण थोडीशी वेलची टाकूया, म्हणजे आपले गुलाबजाम ते छान लागतील. आता इथं आपण अजून एक चमचा इथं मैदा टाकतोय. तर इथं खव्यापेक्षा मैदा आपला जास्त झाला नाही पाहिजे, तर मी एक वाटीला चार चमचे इथं आपण टाकलेले आहेत. इथं बघू शकता तुम्ही हाताने मळण्यापेक्षा आपण इथं मिक्सरलाच लावलेले आहे. बेकिंग पावडर टाकते इथं मी एक थोडीशी अगदी पाव चमचा. इथं बघू शकता तुम्ही अगदी झटपट आपलं हे गुलाबजामचं पीठ छान तयार झालेलं आहे. काढून घेऊया. तर बघू शकता किती मस्त आणि पटकन आपलं हे गुलाबजामचं जे पीठ आहे ते छान असं तयार झालेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपलं मिक्सरवरच मी आधी पीठ तयार केले गुलाबजामसाठीचं. खूप मऊसूत आणि छान पीठ झालेलं आहे आपलं. आता आपलं हे पीठ जरा थोडंसं बाजूला ठेवूया आपण. गॅस लावूया. तर इथं आपण एक ते दीड वाटी आपण इथं पाणी ठेवलेले आहे पाकासाठी आणि ह्यामध्ये आपण ही साखर टाकणार आहे. आपला पाक जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, असा पाक आपल्याला करायचा इथं. आपलं पीठ बघा किती छान झालेलं आहे. अगदी कुठलीही मेहनत न घेता आपण हे मिक्सरवर छान असं पीठ तयार केलेलं आहे. खवा आणि मैदा एकदम छान एकजीव झालेले आहे आपल्या इथं. तरी पण आपण याला परत एकदा असं छान मळून घेऊया. गुलाबजामसाठी तेल पण तापायला ठेवले, इकडे आपण पाक पण तयार करायला ठेवलेला आहे. आपण थोडीशी इथं वेलची पावडर टाकून घेऊया. गॅस बारीक करून आपण तेल तापू इथं. आपण इथं गुलाबजाम करायला घेतोय.
गुलाबजाम करताना पूर्ण आपण हे हातावर चांगलं असं गोळी इथे अशी दाबून दाबून मळून घेऊया, म्हणजे आपले गुलाबजाम इथे छान होतील. हाताची उष्णता लागून हे पीठ एकदम छान एकजीव होतं. अशा प्रकारे मस्त आपण हे मळून करून घेऊया. आणि जे क्रॅच आहेत ते पण पडत नाहीत आपल्या गुलाबजामला, त्यामुळे जरा असं हातावर असं पीठ घासून घेऊन नंतर असा हा गोल गोल आपण पेढा बनवून घेऊया. हे बघा किती मस्त, अगदी कुठल्याही प्रकारचा ह्याच्यावर रेष पडली नाही, काही नाही, एकदम प्लेन असा आपला हा गुलाबजाम तयार झालेला आहे. तर इथं आता पाक पण आपला तयार होतोय. जास्त पक्का पण बनवायचा नाही, कच्चा पण बनवायचा नाही, असा घट्टसर आपल्याला हा गुलाबजामचा पाक तयार करायचा आहे. तर अजून याला पाच मिनिटं आपण होऊ देऊया. गॅस बारीक करून टाकूया. तोपर्यंत इकडे तेल पण तापले, गुलाबजाम पण आपले सगळे तयार झालेले आहेत. तर बारीक गॅसवर आता आपण हे गुलाबजाम सोडून देऊया. पूर्णपणे ह्याला बारीक गॅसवर आपण तळून घेणार, म्हणजे आतपर्यंत आपले गुलाबजाम ते छान तळले जातील. तर बघू शकता तुम्ही आपला गुलाबजामचा आकार किती छान झालेला आहे तेलात सोडल्यावर. मस्त असं एकसारखे ह्याला आपण इकडं तिकडं फिरवत जाऊ, म्हणजे बरोबर सगळ्या साईडने ते छान तळले जातील. आता पाक पण आपला छान तयार झालेला आहे. अजून एक दोन मिनिटं राहू देऊया. बारीक गॅसवर अजूनही आपण पहिलेच टाकलेले जे गुलाबजाम आहे ते तळून घेतोय, कारण गुलाबजाम आपला आतपर्यंत छान असा मस्त तळून निघाला पाहिजे, कच्चा अजिबात राहिला नाही पाहिजे. तर बघू शकता तुम्ही आपला गुलाबजामचा कलर किती सुंदर झालेला आहे. बघा मस्त गुलाबजाम झालेले आहेत आपले. पाक पण आपला इकडे तयार झालेलाच आहे. पाकामध्ये मी वेलची टाकल्यामुळे थोडासा जरा पाकाला आपला काळपटपणा आलेला आहे. आता गुलाबजाम इथं आपण काढून घेऊया. आता जे बाकीचे राहिले ते पण आपण इथं तळून घेतोय. पण आपला तयार झालेला आहे, असा घट्टसर छान आपला हा पाक झालेला आहे. आता आता गॅस बंद करून टाकूया आपण. ह्याच्यापेक्षा घट्ट पाक करायचा नाही आपल्याला इथं. इथं आपला हा पाक तयार झालेला आहे. पाक आपण हा एका डब्यात मस्त ओतून घेऊया. तळलेले आहेत आपण, आता हे पाकामध्ये टाकून देऊया. जरा गरम गरमच टाकायचे, म्हणजे हा पाक आहे पूर्ण आपला गुलाबजाममध्ये मिक्स होईल.
अजून आपले इथं वरती गुलाबजाम आहेत ते पण टाकायचे आहेत आपल्याला, पण ते पण अजून छान असे तळून निघाले पाहिजे. खूप डीपमध्ये जाऊन रेसिपी नाहीये, खूप सोपी आहे, जास्त मेहनत नाही, काही नाही, इझिली आहे, एकदम सहजासहजी आपण करू शकतो. आपले दुसरे पण इथं गुलाबजाम तळून झालेले आहेत, आपण इथं काढून घेऊया यांना. मस्त कलर आलाय गुलाबजाम आपल्या ठेवलेला आहे. पाकामध्ये गरम गरमच टाकूया. तर बघू शकता एक वाटी खव्यामध्ये आपण हे छान असे गुलाबजाम तयार केलेले आहेत. हा पूर्ण पाक ह्याच्यामध्ये जिरला जाईल. थोडा वेळ आपण ह्याला असंच व्यवस्थित असं झाकून ठेवूया, म्हणजे छान आपले गुलाबजाम आहेत ते फुगून टम्म वरती असे छान येतील आणि मऊ लुसलुशीत होतील. झाकण लावून ठेवूया म्हणजे बरोबर पूर्ण हे वाफेने आतमध्ये पाकायच्या छान असे मऊसूत होतील. एक पाच दहा मिनिटांनी आपण ह्यांना बघू आता. तर इथं बघू शकता तुम्ही पाच दहा मिनिटं झालेत, झाकण काढूया आणि आपले गुलाबजाम आहेत बघा किती सुंदर झालेले आहेत. अगदी झटपट एकदम फक्त दहा मिनिटातच मी ही रेसिपी केलेली आहे. अगदी खूप वेळ नाही, काही नाहीये, जास्त काही मेहनत नाही, काहीच नाही आपण केलेले. ही एकदम सहजासहजी आपण ही गुलाबजाम तयार केलेले आहेत. आता इथे एक प्लेट घेतली आपण, प्लेटमध्ये ती काढूया. तर इथं आपण एका प्लेटमध्ये तुम्हाला दाखवते मी म्हणजे गुलाबजाम कसे झालेत ते. तर बघू शकता तुम्ही अगदी सहजरित्या आपण हा गुलाब गुलाबजाम इथं कट केलेला आहे, मस्त झालाय बघा. त्याच्यावर थोडा आपण पाक टाकूया. तर बघू शकता तुम्ही आपले गुलाबजाम किती सुंदर झालेले आहेत. आतपर्यंत ह्याच्यामध्ये पाक जिरलेला आहे पूर्ण. तर इथं बघू शकता तुम्ही अगदी झटपट एक वाटी खव्यामध्ये हे गुलाबजाम आपण तयार केलेले आहेत. खूप मस्त अगदी लुसलुशीत झालेले आहेत, खूप छान झालेत, मऊसूत एकदम, आणि कलर पण एकदम छान आलेला आहे. अगदी प्रॉपर गुलाबजाम सारखा कलर आलेला आहे. चितळीचे आपण जे गुलाबजाम करतो ना तसे गुलाबजाम झालेले आहेत. आणि जर ही आजची रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बेगावली काय टाकते.